गेली जवळपास दोन वर्ष महाराष्ट्रामध्ये एक अगदी स्पष्ट बोलायचं झालं तर आपण विनोदी गोष्ट ऐकतो आहोत की निजामाचं हैदराबादचं रेकॉर्ड हे हैदराबादवरून Mumbai मध्ये येत आहे, महाराष्ट्रात येत आहे. अहो, पण जे रेकॉर्ड कायदेशीरदृष्ट्या नोटिफिकेशन्स काढून निजामाच्या हैदराबाद गव्हर्नमेंटनं नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्नमध्ये त्यावेळेच्या Mumbai सरकारकडं, Mumbai प्रांतिक सरकारकडं हँडओव्हर केलं, नोटिफिकेशन आहेत, जे दस्तऐवज तुम्हाला दिलेली आहेत, जी तुमच्या ताब्यात आलेली आहेत, ताब्यात आल्याबद्दलची नोटिफिकेशन निघालेली आहेत, आणि मग जाऊन तुम्ही हैदराबादला काय शोधणार आहात? मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की the states organisation act एकोणीसशे छप्पनच्या शहात्तर आणि सत्याहत्तर कलमानुसार land revenue, goods, treasury, police, तुरुंग, न्यायालय हे सगळं रेकॉर्ड हैदराबादच्या निजाम सरकारनं त्यावेळच्या Mumbai प्रांतिक सरकारला सुपूर्त केलेलं आहे. आणि त्यामुळं जुन्या ज्या म्हणी आहेत, काक्यात कळसा आणि गावाला वळसा, किंवा आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी, असा हा विनोदी प्रकार होऊ घातलेला आहे. त्यामुळं मी जबाबदारीनं आणि जाहीरपणे तुम्हाला असं सांगतो की यापुढं आम्ही हैदराबादला एक नव्हे पाच निवृत्त न्यायाधीश पाठवले तरी आपल्या हाताला काही लागणार नाही, कारण जे रेकॉर्ड तुम्हाला त्यावेळेला दिलेलं आहे, विधिवत कायदेशीररित्या तुम्ही स्वीकारलेलं आहे, ते तुम्हाला निजाम कुठून देणार? आणि त्यामुळं आमचे शेतकरी जशी काही हैदराबादच्या निजामाची बेगम आपल्या उशाला घेऊन देगलूरच्या किंवा नांदेडच्या आमच्या शेतकऱ्यांचे सात बाराचे उतारे घेऊन बसलेले आहे, असं जर आपण ठरवत असू तर आपण सगळे मूर्खाच्या नंदनवनात राहतो आहोत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अगदी स्पष्ट आहेत मित्र, त्यावेळेचे म्हणजे आजच्या हिशोबानं मराठवाड्याचे जे आ आठ जिल्हे आहेत, हे रेकॉर्ड आम्हाला काय सांगतं की एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनच्या दरम्यान जे आठ जिल्हे औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद, परभणी, नांदेड, बिदर, आजचा लातूरचा काही भाग आणि मूळचा नळदुर्ग जिल्हा तथा उस्मानाबाद जिल्हा, या सर्व जिल्ह्यांचं रेकॉर्ड त्याच वेळेला निजामाने निजाम सरकारनं Mumbai प्रांतिक सरकारला दिलेला आहे.